नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
त्र्याहत्तर म्हणले गुरु. सत्तर सौ है बच्ची है बच्चा है पचपन है पचहत्तर है अस्सी है है पिचासी छियानवे अठहत्तर सौ बात कर है दस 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 रुपया है असू दे कोणाचं.
शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे दहा रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
फुलारवाडी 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 पचहत्तर सौ है बच्चा पचपन है सतहत्तर बच्ची है तीस है बच्चा है पचपन है साठ पैंसठ सत्तर चौहत्तर अस्सी सत्याहत्तर सौ अस्सी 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 रुपया तीन राघवेंद्र
शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे ऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे साठ रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर सहा हजार सहाशे रुपया पावसात भिजलेल्या कापसाला भाव दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे पंधरा रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
सत्तर पचास सत्तर अठ्याहत्तर सौ दस पंधरा वीस एकर जवळ आहे. त्र्याहत्तर वीस रुपया बघू राहिले ते राधेश्याम.
है सतहत्तर सौ अठहत्तर सौ है बच्ची है है पैंतीस है चालीस है पैंतालीस है पचास अठ्याहत्तर सौ पचास रुपया
शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे वीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे पन्नास रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर सात हजार पाचशे रुपया मीडियम क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे तीस रुपये. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे रुपये मीडियम क्वालिटी कापूस.
पंच्याण्णव.
शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये मीडियम क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे चाळीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.